नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले.
मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता.
सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता.
सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता.
सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता.
सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधी उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणूक 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्याने आक्षेप नोंदविला होता. सर्वात मोठी बातमी, Nitin Gadkari नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले.